मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला जो भागाकार दिसतोय, ठीक आहे, स्क्रीनवर तुम्हाला जो भागाकार दिसतोय तो 1,48,656 भागिले 456. तर अशा प्रकारचे जेव्हा भागाकार तुमच्या समोर येतात तर तुम्ही त्याला स्किप करून पुढे चालला जातात किंवा काहीतरी असं वाटतं आपल्याला की हा भागाकार खूप अवघड आहे, उगाच त्याच्यात वेळ कशाला वाया घालायचा. मग तुम्ही शालेय विद्यार्थी असाल किंवा स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असाल, असे भागाकार नेहमी आपल्याला कन्फ्यूज करत असतात. त्याच्यामुळे असे भागाकार कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतील, काय याच्या मागचं लॉजिक आहे ते तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहे. मला गॅरंटी आहे का हा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडणार आणि असे प्रश्न याच्या पुढे तुम्ही कधीच स्किप करणार नाही. आणि यूट्यूबवर हा पहिला व्हिडिओ असणार आहे की एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या मोठ्या संख्येला आपण भागणार आहोत. काय असेल याच्या मागची अप्रोच लगेच तुम्हाला मी इथं शिकवायला सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, आपल्याला इथं संख्या दिली आहे 456. ठीक आहे. आता 456 एक 3 अंकी संख्या आहे, खूप मोठी संख्या आहे. आपल्याला 2 ते 30 पर्यंत पाळेपाठ असतात, कोणाला 40 पर्यंत असतात. तर कोणत्याही संख्येला 2 ते 40 पर्यंत भागायचे असल्यास आपण भागून घेतो, पण जेव्हा अशी मोठी संख्या येते तेव्हा आपण कुठेतरी याला स्किप करतो. मग याला कोणत्या पद्धतीने नेमकं सॉल्व्ह करायचं हे आज मी तुम्हाला समजावणार आहे. बघा, या 456 मध्ये पहिला अंक आहे बघा 4चा, पहिला अंक आहे 4चा. ट्रिक बघून घ्या, समजून घ्या. आणि इथं पहिला अंक आहे 1. मग 1 मोठे की 4 मोठे? तर तुम्ही म्हणाल सर 4 मोठे. मग आता याला इथपर्यंत कन्सिडर करायचं. मग आता झाले 14. मग हे 4 या अंकाला कितीने गुणल्यावर 14च्या खालची संख्या येईल? 4 1 4, 4 2 8, 4 3 12. ठीक आहे, 4 3 12. मग आता काय करायचं आपल्याला, आपल्याला 456 ला 3 ने गुणायचंय. 456 ला आपल्याला 3 ने गुणायचं. मग काय उत्तर येईल आपल्याला? साइन त्रिक 18, 18ची 8 हातचाला 1, 5 त्रिक 15, 15 आणि हातचा 1 16, 16ची 6 हातचाला 1, 4 त्रिक 12 आणि तो हातच्याचा 1 13, म्हणजे 1368. मग आता आपल्याला इथं वजा 1368 करायचा आहे. भाग कितीचा गेलेला आहे? 3चा. आपला भाग इथं गेलेला 3चा इथं लिहून घ्यायचा आहे. मग आता आपल्याला आपली जी आपण साधारण भागाकारामध्ये वजाबाकी करतो तशी वजाबाकी करायची आहे. मग हे 6 आहे, 6चे 16 झाले, 16तून 8 गेले, राहिले 8. हे 8 आहे, आपण इथं एक कॅरी केला होता, इथं झाले होते 7, 8 मधून 7 गेले, बाकी राहिला 1. हे 4 आहेत, 4 मधून 3 गेले, बाकी राहिला 1, एकातून 1 गेले, बाकी काहीच राहिले नाही. म्हणजे आता आपले 118 बाकी राहिली आहे. मग हा हे वरचे 5 खाली येतील. आता झाले 1185. मग आता तीच पद्धत, आपल्याकडे संख्या किती आहे तर 456 56. पहिला अंक बघा, पहिला अंक आहे 4 आणि इथं आपल्याकडे आहे 1. मग 1 हे लहान आहे 4 पेक्षा, मग याला 11 कन्सिडर करायचं. मग बघा 4ला किती गुणल्यावर 11 पेक्षा खालची संख्या येईल, तर तुम्ही म्हणाल सर 4 1 4, 4 2 8, 4 3 12, पण 12 हे मोठे होतात, मग आपल्याला 4 2 8च घ्यावं लागेल ना. मग पुन्हा 456ला 2 ने गुणा, मग 456ला आपण 2 ने गुणलं तर आपलं उत्तर किती येईल, तर 912. मग आपल्याला हे 912 इथून वजा करायचे, 912 आपल्याला इथून वजा करायचे आहेत. मग 5तून 2 गेले 3, 8तून 1 गेला 7, 11तून 9 गेले 2. भाग कितीचा गेला होता 2चा, मग तो भाग इकडे दिला आपण. मग आता हे वरचे 6 आता इथं खाली येतील, मग आपली संख्या तयार झाली 2736. मग पुन्हा तीच आपली पद्धत, आपल्याकडे किती संख्या आहे तर आपल्याकडे आहे 456. मग त्याच्यातले 4 घ्यायचे आणि या 27 पेक्षा कोणती 4च्या पाड्यातली संख्या आहे ती बघायची. मग 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 7 24. मग 456ला आपण 6ने गुणाकार करूया. मग 6 6 36, 36 चे 6 हातचे आले 3, 6 पंचे 30 आणि 3 33, 33 चे 3 हातचे आले 3, 6 पंचे 3, 6 चौक 24, 24 आणि 3 27, म्हणजे 2736. वजाबाकीमध्ये 2736 वजाबाकी केली, काहीच राहिलं नाही, 3तून 3 गेले काहीच नाही, 7तून 7 गेले काहीच नाही, 2तून 2 गेले काहीच नाही, आपला भाग गेला 6चा, म्हणजे आपलं उत्तर हे 326 हे आलं आणि बाकी काही शिल्लक राहिली नाही. बघा मित्रांनो, किती सोप्या पद्धतीने, किती चांगल्या पद्धतीने मी इझिली तुम्हाला हे भागाकार करून दाखवलंय. तुम्हाला जर समजलं असेल, कळालं असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.